आहे. हरिभक्त परायण श्रीमान विश्वासराव कदम, सीताराम कदम उद्योगपती यांच्या पन्नासव्या जन्मदिवसानिमित्त या आपल्या दहिवली गावठासाठी, मुलांसाठी, आपल्यासाठी
उद्योगपती.
आई वडिलांच्या
उन्हामध्ये थांबत लोक, त्यांना दया आली आणि त्यांनी तुमच्या आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आई वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी एस टी थांबा बनवला आहे.
आई वडिलांच्या
तरी समस्त दहिवली गावाच्या वतीनं आणि गावठ्यांच्या वतीनं, कदम भावकीच्या वतीनं विश्वासदाच्या आभार मानतो आणि ईश्वर त्यांना प्रभू रामचंद्र अशी जनसेवा करण्याची संधी द्यावं आणि त्यांना नित्य
थांब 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 थांब.
हे काय विषय?
आमच्या सर्वांचं आशीर्वाद लाभाव आणि वर्षानुवर्ष अशीच गावाची, समाजाची, देशभक्तांची सेवा करो ही ईश्वरची प्रार्थना करून
चांगली कामं त्यांच्या हाती.
आज बाहेर गेले आज नाही बाहेर.
या ठिकाणी आज या ठिकाणी ते काही बाहेर
काही कारणास्तव.
हा.
कामासह बाहेर गेलेले आहेत, तरी त्यांच्या विनंतीला मान देऊन या ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं, कदम भावकीच्या वतीनं या थांब्याचं आपण उद्घाटन करत आहोत.
नाही, ते दिसत नाही, दिसत नाही. नाही वर बांधला. इथे पाय लावा, इथे पाय लावा. इथे पाय लावा, इथे पाय लावा.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.